मित्र नमस्कार. आज 22 मार्च जागतिक जल दिवस. मित्र हो, जलदिवस साजरा करायची वेळ का आलेली आहे? तर पाणीच नाही, पाण्याचं संकट आहे, सर्वत्र पाण्याची समस्या आहे. 22 मार्च रोजी जागतिक जो आपले युनो आहे, युनायटेड नेशन्स, यांनी 1993 सालापासून हा दिवस म्हणजे 22 मार्च दरवर्षी जागतिक जल दिवस म्हणून साजरा करण्याचं ठरवलेलं आहे. मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की पाण्याला जीवन म्हणतात, पाणी सर्व आहे, पाणी आपल्याला माहीत आहे, काही वेगळं सांगायची गरज नाही. आज आपल्या महाराष्ट्रामध्येच नाही तर संपूर्ण जगामध्ये पाण्याची टंचाई वेगवेगळ्या प्रकारे आहे. कोणाला शुद्ध पिण्याचं पाणी उपलब्ध नाही तर कोणाला शेतीला पाणी नाही. तर आपण फक्त आता आज या व्हिडिओमध्ये शेतीच्या पाण्याविषयी विषय घेऊया. मित्र हो, मागच्याच आठवड्यामध्ये महाराष्ट्राची आर्थिक पाहणी सादर करण्यात आलेली आहे आणि त्यामध्ये काही सिंचनाची आकडेवारी समोर आलेली आहे, ते तुम्हाला थोडक्यात मी सांगतो. तर महाराष्ट्राचं जे एकंदरीत क्षेत्र आहे लागवडीखालील, महाराष्ट्राचं भौगोलिक क्षेत्र आहे 307 लाख हेक्टर, त्यापैकी लागवडलायक क्षेत्र आहे जवळपास 225 लाख हेक्टर. तर आता यापैकी आपल्याला माहीत आहे का की 80% एरिया हा पावसाच्या पाण्यावर अवलंबून आहे, म्हणजे फक्त 18 ते 20% जे क्षेत्र आहे हे सिंचन क्षेत्र आहे. मित्र, महाराष्ट्रामध्ये 400 लहान मोठ्या नद्या आहेत, त्याचबरोबर प्रचंड मोठे काही धरणं आहेत, मध्यम प्रकल्प आहेत, लघु प्रकल्प आहेत, कॅनॉल, विहीर, बोरवेल यासारख्या सर्व माध्यमातून फक्त जवळपास 40 लाख हेक्टर क्षेत्र हे सिंचन क्षेत्र म्हणून गणलं जातं. तर अशा प्रकारे अत्यंत कमी क्षेत्र हे सिंचन क्षेत्र आहे. महाराष्ट्रामध्ये सिंचनाचं क्षेत्र वाढवता येईल का यासाठी शासनानं विविध आयोग नेमले होते आणि त्यांनी काही उपयोजना सांगितल्या होत्या. तर महाराष्ट्रामध्ये कोरडवाहू क्षेत्र जे आहे हे क्षेत्र आपल्याला सिंचनाखाली आणायचं असेल तर आपल्याला काही उपयोजना करावं लागतील. मित्र, आपल्याला माहीतच आहे की ज्या शेतकऱ्याकडे बागायती शेती आहे त्या शेतकऱ्याचा विकास झालेला आहे, समृद्धी झालेली आहे, आणि ज्या शेतकऱ्याकडे कोरडवाहू शेती आहे त्या शेतकऱ्याचा शेतीचा विकास झालेला नाही, आर्थिक उन्नती झालेली नाही. तर आपल्याला काय करता येईल? तर आता मार्च आहे म्हणजे उन्हाळा आहे, या उन्हाळ्यामध्ये शेतकरी बांधवांनी आपल्याला शेती सिंचनाखाली आणण्यासाठी शेतामध्ये शेततळे घेण्याची कार्यवाही करता येईल. आता मित्रांनो, जेव्हा आपण म्हणतो की शेततळे घ्या तेव्हा एक नेहमी प्रश्न समोर येतो की अनेक शेतकरी म्हणतात की आमच्याकडे जमीन कमी आहे, आमच्या जमिनीचे भाव खूप आहेत, कोरडवाहू जमीन आहे परंतु जमीन कमी असल्यामुळे आम्ही शेततळ घेऊ शकत नाही. मित्रांनो, आता नक्कीच गोष्ट खरी आहे, परंतु 10 एकर कोरडवाहू शेतीपेक्षा 5 एकर बागायती शेती नेहमी सरस ठरते. म्हणून तुमचं जे काही क्षेत्र आहे 2-4 एकर 5 एकर, त्यापैकी एक 5 गुंठे आकारामध्ये तुम्हाला शेततळं खोदता येईल, किंवा जर 10 एकर शेती असेल तर एक 10 गुंठे 15 गुंठेमध्ये तुम्हाला शेततळं घेता येईल. आता शेततळं घ्यायला शासनाचं पूर्ण अनुदान उपलब्ध आहे. शेततळं 2 प्रकारचे आहेत. एक शेततळं आहे की जे इनलेट आणि आउटलेटच्या माध्यमातून पडणाऱ्या पावसाचं पाणी आपल्या शेततळ्यामध्ये घ्यायचं त्यामध्ये जमिनीमध्ये पाणी जिरतं, भूगर्भातील पाणी पातळी वाढते, तुमच्या विहीर आणि बोरवेलला पाणी पातळी वाढते. दुसऱ्या प्रकारचं शेततळं आहे की जे शेततळं जमिनीच्या वर घेतलं जातं, त्यामध्ये प्लास्टिक अस्तरीकरण केलं जातं आणि जेव्हा पावसाळ्यामध्ये नदीला नाल्याला पाणी येतं तेव्हा मोटराच्या माध्यमातून ते पाणी आपल्या शेततळ्यामध्ये भरून ठेवलं जातं. तर मित्र हो, पावसाळ्यामध्ये आपल्याला माहीत आहे की 1000 मिलीमीटर पाऊस महाराष्ट्रामध्ये पडतो, परंतु पडणारं पावसाचं जे पाणी आहे नदी नाल्यावाटे समुद्राला जाऊन मिळतं. यातीलच काही पाणी आपल्या शेततळ्यामध्ये आपण साठवून ठेवल्यामध्ये फायदा होतो आणि एक 34 बाय 34 मीटरच्या शेततळ्यामध्ये 50 लाख लिटर पाणी स्टोअर केलं जातं. ठिबक सिंचन केल्यानंतर आपल्याला या पाण्याचा पुरेपूर उपयोग करता येतो आणि शेती सिंचनाखाली आणता येते. त्याचबरोबर दुसरा पर्याय असा आहे की आपल्याला विहीर पुनर्भरण करता येतं. म्हणजे पडणारे जे पावसाचं पाणी जात असेल तर ते कुठं खड्डा खोदून योग्य पद्धतीनं जमिनीत मुरवलं जातं आणि ते फिल्टर होऊन आपल्या विहिरीतसुद्धा सोडलं जातं. यालासुद्धा शासनाचं 20,000 रुपये अनुदान आहे. तर आपल्याला एकंदरीत आपल्या शेतीचं सिंचन करण्यासाठी, आपलं जे कोरडवाहू शेती आहे ते सिंचनाखाली आणण्यासाठी अनेक उपाययोजना आपल्याला करता येतील. धन्यवाद.